नांदेड येथील सहस्त्रकुंड धबधब्यात अडकलेल्या चार महिला आणि तीन मुलांची सुखरूप सुटका. भोई समाजातील जिगरबाज, धैर्यशील जीवरक्षकांचा अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था नांदेड जिल्हाध्यक्ष तोकलवाड DK यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपत्कालीन परिस्थितीत जीवाची पर्वा न करता भोई समाज जीवरक्षकांचं काम करतो. त्यांचा शासकीय पातळीवर योग्य सन्मान झाला पाहिजे. त्यांना जीवरक्षक म्हणून शासकीय सेवेत सामावून घेतले पाहिजेत. अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था शासनाकडे मागणी करणार आहे, अशी या ठिकाणी माहिती मिळते. भोई म्हणजे भोळा आणि इमानदार. नैसर्गिक महापूर प्रसंगी जीवांची पर्वा न करता संकटात सापडलेल्या माणसाचे जीव वाचवण्यासाठी धावून जाणारा म्हणजे भोई. वेळप्रसंगी देवाची पालखी वाहणारे भोई. नांदेड जिल्ह्यात जीवरक्षकांचं काम करणारे भोई समाज. या ठिकाणी भोई समाजाची ही मागणी. नांदेड.